amravati शहरातील गाडगेबाबांच्या मंदिर समोर 4 सप्टेंबरला शिवसेना_शिंदे गटाच्या वतीने भव्य दहीहंडी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात मुख्यमंत्री ekanathshinde उदय सामंत यासोबतच अनेक दिग्गज मान्यवर हजर राहणार आहेत. याच कार्यक्रमात सुप्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी_पाटील या सुद्धा उपस्थित राहणार असून उपस्थितांचे मनोरंजन करणार आहे. प्रथम विजेता गोविंदा पथकाला रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. आयोजित कार्यक्रमाची शिवसेना महानगर प्रमुख संतोष बद्रेसह पदाधिकाऱ्यांनी आमच्या सिटी न्यूजकडे माहिती स्पष्ट केली आहे.
amravati महानगर शिवसेनेच्या वतीने दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी या गाडगेबाबा मंदिराच्या प्रांगणाच्या इथे आयोजित केलेला आहे. या ठिकाणी amravati शिवसेना महानगराचे महानगर प्रमुख आदरणीय संतोषजी बद्रे यांच्या नेतृत्वात आणि त्यांची चमू, सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी amravati महानगराचे या ठिकाणी आज नियोजनासाठी ते उपलब्ध आहेत आणि त्याचं नियोजन या ठिकाणी आज आम्ही जवळपास पूर्ण झालेलं आहे आणि त्याची तयारी आज पूर्ण होणारच आहे. त्या कार्यक्रमासाठी maharashtra राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना आदरणीय संतोष भाऊंनी निमंत्रित केलं आहे, त्यांनी होकारसुद्धा दिलेला आहे. तसेच maharashtra राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, तसेच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, तसेच माजी केंद्रीय मंत्री शिवसेनेचे नेते आदरणीय आनंदरावजी अडसूळ, शिवसेनेचे maharashtra चे देशाचे सचिव आदरणीय माजी आमदार दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे कॅप्टन अभिजितजी अडसूळ, आमदार श्रीकांतजी देशपांडे, तसेच शिवसेना नेते नानकरामजी नेभनानी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय गोपाल पाटील अरबट, तसेच निशांतजी हरणे यांना या ठिकाणी या दहीहंडीकरता निमंत्रित केलेला आहे. या दहीहंडीचा कार्यक्रम उद्या 1 वाजता सुरू होईल आणि तो रात्री 10 वाजेपर्यंत चालेल. या ठिकाणी amravati शहरासाठी विशेष आकर्षण म्हणून गौतमी_पाटील यांचा कार्यक्रम या ठिकाणी या मैदानावर आयोजित केलेला आहे आणि त्याची तयारीसुद्धा आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. तर जवळपास पोलीस खात्याने सुद्धा या ठिकाणी येऊन याचा गाडगेनगर ठाण्याचे ठाणेदार आदरणीय मानेसाहेब यांनीसुद्धा या ठिकाणचा आढावा घेतला. आमच्यासोबत पदाधिकाऱ्यासोबत शिवसेनेच्या बैठकसुद्धा घेतली. ते अवघ्या काही वेळात 6:30 वाजता DCP साहेब पाटील साहेबसुद्धा या ठिकाणी येणार आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाचा आढावा ते घेणार आहे आणि याचं नियोजन जवळपास पूर्ण झालेलं आहे. परंतु पावसाची शक्यता जर नसेल, समजा पाऊस जर नसेल तर आमचा कार्यक्रम हा एकदम शिस्तबद्ध पद्धतीनं कोणत्याही प्रकारचं काही होणार नाही याची दक्षतासुद्धा आम्ही या ठिकाणी सर्वांनी घेतलेली आहे आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी सर्व या कार्यक्रमासाठी झटत आहे, दहीहंडीसाठी झटत आहे. अतिशय मेहनतीनं हा संतोष भाऊ बद्रे हे गेल्या 12 वर्षापासून या दहीहंडीचा कार्यक्रम ते आयोजित करत असतात आणि यावर्षीसुद्धा गौतमी_पाटील यांना बोलवून त्यांचा लाभ अमरावतीकरांनी घ्यावा अशी विनंती मी शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं, शिवसेना amravati महानगराच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं या ठिकाणी सर्व अमरावतीकरांना करतो.
दरवर्षीप्रमाणे दहीहंडीचं आयोजन शिवसेना महानगरातर्फे आम्ही करत असतो. यावर्षीसुद्धा हे आयोजन मोठ्या धुमधडाक्यात उद्या 4/9/2024 रोजी करण्यात येणार आहे. या दहीहंडी आयोजनाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उदयजी सामंतसाहेब, आनंदरावजी अडसूळ, अभिजितदादा अडसूळ, नानकरामजी निमदानी हे प्रमुख पाहुणे म्हणून राहणार आहे. ह्या दहीहंडीचे प्रथम पारितोषिक 1,51,000 रुपये, 1 लाख रुपये आणि 51,000 रुपये असं राहणार आहे. या दहीहंडीचा अमरावतीकर जनतेने जास्तीत जास्त गर्दी करून उत्साह वाढवा अशी मी त्यांना विनंती करतो.